टेक्नोटीच या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत सलग येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. म्हणजे या ठिकाणी आपण दोन पद्धती पाहणार आहोत, सलग येणाऱ्या दहा नैसर्गिक संख्या व एक ते पुढील नैसर्गिक संख्या यांची बेरीज पाहणार आहोत, तीही काही ट्रिकच्या सहाय्याने. मी सर्वप्रथम संख्या घेत आहे सत्तावीस अधिक अठ्ठावीस अधिक एकोणतीस अशा मी सलग दहा नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहेत दोन अंकी. याची बेरीज किती असेल तर याचे मी उत्तर लगेच सांगत आहे तीनशे पंधरा. त्याच पद्धतीने आपण पुढे तीन अंकी संख्या घेऊन पाहूयात. तीनशे शेहेचाळीस अधिक तीनशे सत्तेचाळीस अधिक तीनशे अठ्ठेचाळीस अशाच पद्धतीने तीनशे पंचावन्नपर्यंतच्या सलग येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज येते तीन हजार पाचशे पाच. तर चला आता आपण चार अंकी संख्या घेणार आहोत. सहा हजार दोनशे दहा अधिक सहा हजार दोनशे अकरा अधिक सहा हजार दोनशे बारा अधिक अशाच पद्धतीने आपण सहा हजार दोनशे एकोणीसपर्यंतच्या नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहेत आणि याची बेरीज मी लगेच सांगत आहे बासष्ट हजार एकशे पंचेचाळीस. हे मी काही ट्रिकच्या साह्याने सांगत आहे आणि ते कशा पद्धतीने सांगत आहे हे आपण पुढे एक एक उदाहरण घेऊन या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, पहिले उदाहरण घेतलेले आहे सत्तावीस अधिक अठ्ठावीस अधिक एकोणतीस अशा मी सलग दहा नैसर्गिक संख्या घेतलेल्या आहेत. याची आपण बेरीज करणार आहोत. यामध्ये सर्वात पुढची जी सत्तावीस आहे या सत्तावीसमध्ये आपण या ठिकाणी चार मिळवायचे आहे. ज्यावेळेस सत्तावीसमध्ये चार मिळवले त्यावेळेस उत्तर एकतीस येते आणि या एकतीसला आपण पुढे पाच जोडले की आपले उत्तर तीनशे पंधरा येते, म्हणजेच याची बेरीज तीनशे पंधरा येते. चला आपण पुढचे उदाहरण पाहूयात. तीनशे शेहेचाळीस अधिक तीनशे सत्तेचाळीस अधिक तीनशे अठ्ठेचाळीस अशा पद्धतीने आपण तीनशे पंचावन्नपर्यंत संख्या घेतलेल्या आहेत. त्यातील सर्वात पुढची संख्या म्हणजे तीनशे शेहेचाळीस घेत आहे. त्या तीनशे शेहेचाळीसमध्ये आपण चार मिळवायचे आहे म्हणजेच तीनशे पन्नास येते आणि या तीनशे पन्नासला आपण पुढे पाच जोडले की त्याचे उत्तर तयार होते तीन हजार पाचशे पाच, म्हणजेच या बेरजेचे उत्तर आहे तीन हजार पाचशे पाच. चला तर आपण हे तिसरे उदाहरण पाहू. चार अंकी संख्येचे सहा हजार दोनशे दहा अधिक सहा हजार दोनशे अकरा अधिक सहा हजार दोनशे बारा असे आपण सहा हजार दोनशे एकोणीसपर्यंत संख्या घेतलेल्या आहेत. पुढची संख्या आहे सहा हजार दोनशे दहा. या सहा हजार दोनशे दहामध्ये मी चार मिळवत आहे म्हणजेच सहा हजार दोनशे चौदा होते आणि हे जे सहा हजार दोनशे चौदा आहे त्याला आपण पुढे पाच जोडल्यानंतर बासष्ट हजार एकशे पंचेचाळीस हे उत्तर येते. आपण या ठिकाणी या ट्रिकच्या साह्याने आपण या संख्ये नैसर्गिक संख्येची बेरीज केलेली आहे. पुढचा भाग आहे एक ते पुढील येणाऱ्या कोणत्याही नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करायची.
या आपण सलग नैसर्गिक संख्या घेणार आहोत, म्हणजेच एक अधिक दोन अधिक तीन अधिक अशा सलग आपण चौदा संख्या घेतलेल्या आहेत आणि याची बेरीज किती येणार आहे. याची बेरीज काढताना आपण जे चौदा आहे त्या चौदामध्ये एक मिळवायचा, या दोघांचा गुणाकार केल्यानंतर त्याची निमपट म्हणजेच याची बेरीज म्हणजे चौदा गुणिले पंधरा भागिले दोन. आपण दोनने भाग घालवल्यानंतर चौदाला सात येते आणि सात गुणिले पंधरा बरोबर एकशे पाच. म्हणजेच या नैसर्गिक सलग येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज ही एकशे पाच येते. अशाच पद्धतीचे आपण आणखीन एक उदाहरण पाहणार आहोत. यामध्ये आपण एक ते एकोणसाठ पर्यंतच्या संख्या घेतलेल्या आहेत. यामध्ये एक अधिक दोन अधिक तीन अशा संख्या घेतलेल्या आहेत. यातील शेवटचा अंक हा एकोणसाठ आहे आणि याच्या पुढील अंक साठ असणार आहे. म्हणजेच एकोणसाठ गुणिले साठ त्याची निमपट म्हणजेच भागिले दोन आपण केलेले आहे आणि या साठला दोनने भाग घालवल्यानंतर भागाकार येतो तीस, म्हणजेच एकोणसाठ गुणिले तीस बरोबर एक हजार सातशे सत्तर. म्हणजेच एक ते एकोणसाठ पर्यंतच्या सलग येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज ही एक हजार सातशे सत्तर असणार आहे. अशा पद्धतीने आपण काही ट्रिकच्या साह्याने या नैसर्गिक संख्यांची बेरीज केलेली आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इतर शैक्षणिक व्हिडिओंची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.